तर अजिंक्य देव सर, जोरदार टाळ्यांनी यांचं स्वागत करूया. ही जोडी जवळपास मला वाटतं 20 वर्षानंतर, जास्त 25 वर्षांनंतर आपल्याला या सिनेमाच्या निमित्ताने आपल्या भेटीला येणार आहे. खरा गणेशोत्सव हाच साजरा होणार आहे मला वाटतं मराठी प्रेक्षकांसाठी. त्यानंतर आणखी या सगळ्या सिनेमातील कलाकारांनाच मी इथे इन्व्हाइट करणार आहे. निकिता दत्ता या सिनेमाच्या निमित्ताने मराठी सिनेसृष्टीमध्ये पदार्पण. Bhushan Pradhan, Sanjay Mone sir, Shubhangi Gokhale ma'am, Sushma Deshpande ma'am, doctor Sharad Bhutadia sir, Pari Telang, Ashish Pathode, Rupesh Bane, Rajsi Bhave. काय मी नावांची यादी वाचतच होते. हे सगळे कलाकार आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ही खरं तर मेजवानी आहे या सिनेमाच्या निमित्ताने. सो या सगळ्या कलाकारांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सुरुवात कुठून कशी करू, केवढे कलाकार आहेत हे आणि ह्या सगळ्यांना बघण्याचा एक वेगळा आनंद आहे आणि आत्ता असं पाहायलाही मला खूप छान वाटतंय. Thank you so much Navjot sir, ही कलाकार मंडळी तुम्ही एकत्र आणलीत या सिनेमाच्या वतीने. अश्विनी मॅम, आपल्यापासून सुरुवात करते. अहिल्या ही भूमिका करतानाचा सगळा अनुभव आणि मुळात तुमच्या काही बाप्पांच्या आठवणी जाग्या झाल्या का?
हो, नक्कीच. कारण आपलं लहानपणी जे गणपती उत्सव आपण साजरा केलेला असतो, कोणाच्या दुर्वांची जोडी पहिली बांधून होतीये तिथपासून ते चंदन कोण उगाळणार आहे आणि नैवेद्य दाखवून आपण खातोय कधी, हे सगळं. आणि त्याच्यावर आम्ही सगळी ऑलमोस्ट 9 जण आणि माझे बाबा, अशी एकच गोष्ट गणपतीचे 4-5 तीच गोष्ट पोंगाराम हत्तीची सांगत असत. ही अशा अनेक आठवणी आहेत. आणि या चित्रपटात काम करताना खूप मला मजा आली, कारण ज्यांच्याबरोबर आधी कामं केलेली आहेत ते सगळे कलाकार आणि नवीन पिढीतले हे कलाकार आणि निकिता सुद्धा, या सर्वांबरोबर काम करताना एक वेगळी ऊर्जा मिळाली आणि खूप आनंददायी अनुभव होता माझ्याकरता.
क्या बात आहे. खरं सांगायचं तर आम्हालाही खूप ऊर्जा मिळणार आहे, प्रेक्षकांना खूप छान वाटणार आहे आपल्या सगळ्यांनाच पाहायला. अजिंक्य सर, तुमच्या हा प्रवास कसा होता?
मला दोन गोष्टी सांगाव्याशा वाटतात. एक म्हणजे सर्वात महत्त्वाची ती नवज्योत बांदिवडेकरबद्दलची. हा चित्रपट घडला, तो घडवला त्यांनी आणि पहिल्यांदा जेव्हा आमची भेट झाली तेव्हा मला संदीपचा फोन आला होता. संदीप कुठे माहीत नाही, की निर्माते आहेत, दिग्दर्शक नवज्योत आहे आणि त्यांनी भेटायला बोलवलं आहे. म्हटलं मी नाही भेटायला जात, त्यांना सांग माझ्याकडे यायला.
तो असा झाला, तो फापरला थोडा. त्याच्यानंतर मग मला फोन आला नवज्योतकडनं की आम्ही येतोय आणि ऑफिसला आला आणि नरेशन दिलं मला. ठीक आहे, पण I said, "Okay, let's do it." पण त्यानंतर जसा हा चित्रपट पुढे केला आणि केरळामधलं पहिलं शेड्यूल झालं, तेव्हा या मुलाबद्दलच म्हणेन मी, कारण हा छोटा आहे, यांनी ज्या आत्मीयतेने आणि ज्या डिसिप्लिननी काम केलेलं आहे आणि म्हणजे I really feel extremely proud to be a part of this film now as much as I was feeling before. पण आता असं वाटतं की या Navjot Bandivadekar is a really good director in making for this industry, for the coming Marathi and future Hindi film. त्याचं डेडिकेशन आणि एकूणच सगळा जो प्रवास आम्ही केरळामध्ये कितीतरी कष्ट त्यांनी भोगलेले आहेत, म्हणजे काय काय नाही झालं जे चित्रपटात होऊ, म्हणजे झाल्यानंतर चित्रपट कदाचित लोक बंद करत असतील असे, पण he has gone through all the hell आणि today we are standing here on this day. So I am very very thankful for Navjot to have cast me in this film आणि to all the producers over here. So आणि please note this, there is a big director in making. Thank you so much.
वेगवेगळ्या अपडाऊन्समधूनच सिनेमा तयार होतो आणि मला वाटतं की त्यापेक्षा रिझल्ट आमच्यासाठी महत्वाचा मराठी सिनेमा आहे. सो हा एक्सपिरियन्स कसा होता, म्हणजे फ्रॉम लँग्वेज टू बाकी बऱ्याच गोष्टी?
लैंग्वेज तो मैं ये कहूँगी कि मेरे जितने लोग यहाँ खड़े हैं, जितने लोग सामने बैठे हैं, जो इस फिल्म का हिस्सा है, वो सब मेरे टीचर थे। सबने कोशिश की है मुझे बहुत सिखाने की। वो मेरी थोड़ी स्लो हूँ लैंग्वेज सीखने में, लेकिन जो मेरा अनुभव रहा है यहाँ पर सबके साथ काम करने का, ये एक ऐसी फिल्म है, ऐसा नहीं कि हमने फिल्में पहले नहीं की हैं, हम सब ने यहाँ पर फिल्में पहले की हैं, लेकिन मुझे नहीं लगता कि ऐसी फिल्म का कोई भी हिस्सा आज तक बना है जहाँ पर आपको एक घर वाली फीलिंग आए। मेरे हिसाब से जैसे गौरी जी ने भी कहा पहले स्टेज पर, जितनी पॉजिटिविटी इस फिल्म में रही है, मुझे कभी भी एक पल के लिए ऐसे नहीं लगा कि मैं मराठी नहीं हूँ और शायद मुझे ये भाषा मैं सीख रही हूँ, मुझे ठीक से नहीं आती है। मुझे हर हमेशा यहाँ पर एक अपनेपन की फीलिंग सबने दी है। तो मेरे लिए बहुत बहुत एक खूबसूरत सा समय निकला है ये फिल्म पर काम करने का और जिस पॉजिटिविटी के साथ हमने ये फिल्म बनाई है, उम्मीद है कि वैसे ही ये सारे दर्शकों में ली जाए।
नक्कीच, मला वाटतं आपल्याकडे हा आपलेपणा असतोच की आणि खास करून गणेशोत्सव म्हटल्यावर तर असायलाच पाहिजे, राईट भूषण? मला वाटतं तुझ्यासाठी पण हा एक अनोखा आणि वेगळा अनुभव असणार आहे, कारण आतापर्यंतच्या सिनेमापेक्षा हा थोडा वेगळा सिनेमा आहे.
नक्कीच, कारण फॅमिली ड्रामा असा सिनेमा खूप वर्षांनी येतो असं मला वाटतं. ऑनेस्टली एक सहकुटुंब, अख्खं कुटुंब स्क्रीनवरती पण दिसणार आहे आणि तसंच तुमच्या कुटुंबाबरोबर जाऊन तुम्ही चित्रपट बघू शकता, असा चित्रपट ठरणार आहे. आणि नशीबवान समजतो मी स्वतःला, कारण काय इतकी उत्कृष्ट सगळे सहकलाकार सोबत होते, त्यामुळे किती एनरिचिंग एक्सपिरियन्स असेल हे तर कोणालाही कळेलच. पण त्यातून इतका चांगला चित्रपट, म्हणजे मगाशी नवज्योत म्हणाला तसा, खरंच त्यांनी नुसतंच बोलायला म्हणून नाही, त्यांनी ज्या प्रकारे एफर्ट्स घेतले, एक मोठा चित्रपट म्हणून बनवायचा असं नाही, पण त्या चित्रपटासाठी जी काय गरज लागणार आहे ते सगळं काही पुरवलं. म्हणजे इतकं की इतकं प्रोफेशनली गोष्टी घडल्यात. आमचं एक टेबल रीड सुरुवातीला जे झालं होतं ते सुद्धा इतकं व्यवस्थित. त्यामुळे डे वन पासून, आणि डे वनची सुरुवात सुद्धा बाप्पाच्याच आशीर्वादाने झाली होती. सिद्धिविनायकाला आम्ही गेलो होतो आणि त्यानंतर आज सुद्धा टीजर लॉन्चची पण सुरुवात त्याचनी केली आहे. तर अख्खा हा एक्सपिरियन्स जो आहे तो इतका एनरिचिंग आहे आणि फायनली चित्रपट आता रिलीज होतोय. आम्ही सगळेच आतुरतेने वाट बघत होतो. तर बाप्पा नक्कीच घरात गणपती नक्कीच सप्टेंबरमध्ये येत आहेत, पण घरत गणपती 26 जुलैला येत आहेत.
या गणेशोत्सवाचा आनंद आम्ही लवकरच घेणार आहोत 26 जुलैलाच, जरी सप्टेंबरमध्ये आपल्या घरी गणपती येणार असले तरी. मी शुभांगी मॅमकडे वळते. शुभांगी मॅम, तुमच्यासाठी हा अनुभव कसा होता?
अर्थातच आता सगळ्यांनी सांगितलं तसं आनंददायी प्रवास होता आणि माझ्यासाठी एक छानशी ही फिल्म तयार केली आहे आणि मला आनंद झाला एवढा की मी एवढी नशीबवान नाही की माझं कोकणात घर आहे किंवा माझे कोणी नातेवाईक आहेत. मी माझं नाही आहे, तर या निमित्ताने मी महिनाभर तसं एन्जॉय केलं ते घर, फार मजा आली आणि सगळ्या टीमचे पण आत्ताच आभार मानले पाहिजेत. <laughs>
क्या बात आहे. म्हणजे या निमित्ताने कोकणची वारी झाली असं म्हणायला हरकत नाहीये. परी, तुझ्यासाठी म्हणजे तू कधी गेली आहेस कोकणातल्या गणपतीचा किंवा तुझं तसं काही रिलेशन आहे तिकडचं?
नाही, कोकणात माझं घर वगैरे नाही आहे, पण जसं ह्या घरात म्हणतो आपण की माझ्या घरी आमच्या आजोबांचे 5 भाऊ होते, त्याच्यामुळे ते सगळे आमच्याकडे घरी गणपतीला यायचे मुंबईतच. पण प्रत्येकाची जशी गावं ठरलेली असायची, म्हणजे आमच्याकडे खूप शोपीसेस होते, फ्लावर पार्ट्स होते, सगळं सगळं त्याच्यामध्ये. सो ऑफकोर्स मी कनेक्ट कोकणाचा मात्र अनुभव मला नवज्योतनेच दिला. आणि मला महत्त्वाची गोष्ट इथे सांगावीशी वाटेल की नवज्योत, गौरी हे माझे फार हक्काचे, इव्हन सिद्धेश चौधरी हे फार हक्काचे माझे मित्र आहेत आधीपासूनचे. आणि जसं नवज्योत म्हणाला की 4 वर्षापासून ही तयारी सुरू आहे, तेव्हा पहिल्यांदा त्याने मला सांगितलं होतं, म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये पण माहिती नव्हतं, पण मला माहिती होतं की आपण एक फिल्म करतोय परी आणि आपण करणार आहोत. आणि मी खूप आतुरतेने वाट बघत होते. नंतर बरेच 4 वर्षात ते बोलणं नाही झालं, पण नंतर परत जेव्हा झालं तेव्हा नवज्योतने मला सांगितलं की आपण आता फायनली करतोय. त्याच्यामुळे माझ्यासाठी हे सगळे टीजर्स बघणं किंवा इव्हन आज हा टीजर लॉन्च आहे म्हटल्यानंतर मला सकाळपासून माझ्या डोक्यात फक्त हे जे
कोकणचं
सारखं बॅकग्राऊंडला एक म्युझिक घरत गणपतीचं प्ले होत राहत आहे सतत सतत सतत. So thank you so much Navjot की तू मला एवढ्या मोठ्या सिनेमाचा भाग करून घेतलंस. Thank you so much. आणि गौरी, सिद्धेश, इवन अश्विनी हे फार जवळची लोक आहेत माझी, माझ्या हक्काचा सिनेमा आहे हा, त्याच्यामुळे thank you so much. आणि ऑफकोर्स आम्ही मजा तर केलीच आहे, ती तुम्हाला स्क्रीनवर दिसेलच.
खूप खूप शुभेच्छा तुला. त्यानंतर मी वळते सुषमा मॅमकडे. जसं की आत्ता टीजरमध्ये आम्ही पाहिलंय की तुम्ही सिनियर आहात, त्यामुळे खरंच सगळ्यांना ओरडत होतात का सेटवर, असं काही घडलंय?
सेटवर खूप मजा चालली होती, खूप एन्जॉय केलेला काळ आहे. म्हणजे अडचणी आल्या तेव्हा सुद्धा आम्ही खरं म्हणजे एन्जॉय करत होतो, कारण नवज्योत त्या पद्धतीने आम्हाला एन्जॉय करायला मुभा देत होता. मी पुन्हा सगळ्यांनी मानले तसे नवज्योतचे खूप आभार मानेन, कारण मी तशी नाटकवाली आहे, फारसे सिनेमे तिनं केलेली आहे आणि जे काही केले ते पॅरलल पद्धतीचे जे सिनेमे असतात त्याच पद्धतीने मी कामं केलेली. त्यामुळे अशा सिनेमात नवज्योतला मला घ्यावंसं वाटलं, ह्यासाठी नवज्योतचे मी पहिल्यांदा आभार मानते मनापासून. एक तर कुतूहल असतं मला, तरुण मुलं काय करतात, तर त्यात ह्याच्याबद्दल हे खूप ठिकाणी, तर त्याच्यामुळे गप्पांचे फडही जमणे, प्रेमभराने खाऊ घालणे सगळ्यांनी केलेले. <laughs> म्हणजे तिथे जे जेवणाच्या ज्या काही गमती जमती चालत होत्या त्याही खूप वेगळ्या, आणि त्यामुळे हा अनुभव देण्यासाठी जे कोण लोक आहेत तर त्यात पहिला नवज्योत महत्वाचा आणि सगळे निर्माते यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते. आणि नवज्योत, तुला मोठं भविष्य आहे ह्या सिनेमानंतर खात्रीने सांगते मी, आणि खूप छान छान असेच विषय घेऊन खूप काम कर. खूप शुभेच्छा.
Thank you so much ma'am, तुम्हालाही खूप शुभेच्छा. नंतर वळूयात डॉक्टर शरद गुलारिया यांच्याकडे. सर, तुमच्यासाठी हा अनुभव म्हणजे किती दिवस सलग शूट करावं लागलं, किती दिवस थांबावं लागलं, काही यातल्या गमती जमती?
नमस्कार सगळ्यांना. जेव्हा पहिल्यांदा टीव्हीवर म्हणजे I mean इंटरनेटवर आम्ही बोललो नवज्योतशी आणि त्यांनी माझा रोल सांगितला तेव्हाच तो मला आवडला होता. आणि आमचं एक वेगळं नातं पण आहे कोल्हापूरचं, त्यामुळे अधिक जवळचा वाटतो तो मला नेहमीच. आणि अतिशय सुंदर सिनेमा केला त्यांनी, प्रश्नच नाही. पण मला सगळ्यात मोठा आनंद हा आहे की एका एका एवढ्या मोठ्या कुटुंबाचा मला भाग होता आला किंवा प्रमुख म्हणून काम करायची वेळ आली, संधी मिळाली आणि सगळ्यांनी मला अतिशय रिस्पेक्टफुली, अतिशय आदराने वागवलं आणि त्यामुळे शूटिंग करणं अतिशय मला आनंददायी होतं, अभिमानास्पदसुद्धा होतं. आणि सिनेमा आता तुम्ही पाहिलाच, तो तुम्हाला निश्चितच आवडेल असं मला वाटतं.
तर मनापासून शुभेच्छा तुम्हाला या प्रवासासाठी, या सिनेमासाठी. यानंतर वळते मी संजय मोने सरांकडे. सर, सिनेमाच्या माध्यमातून तुमच्यासाठी तुम्हाला काय वेगळं मिळालं?
पहिली गोष्ट म्हणजे नवज्योत बांदिवडेकर आणि माझी ओळख नव्हती ना. मी अरे तुरे करा वाशा व्हायचे ते आहे, पण जेव्हा पहिल्यांदा त्यांनी मला गोष्ट ऐकवली आणि गौरी माझ्या मित्राची मुलगी, इथल्या बऱ्याच लोकांना माहीत नसेल, पण हिचे आजोबा मराठीतले आणि हिंदीतले अत्यंत मोठे नाटककार, पटकथाकार, संवाद लेखक असे होते. जर तिला ते आवडलं असेल आणि तिला ते मान्य असेल तर ते मुळात चांगलं असण्याएवढं निश्चित. त्यानंतर जेव्हा माझी त्यांची भेट झाली, मग आम्ही चित्रपटासाठी गेलो. मिठाला काय म्हणतात मल्याळममध्ये, पाण्याला काय म्हणतात मल्याळममध्ये, इथून सुरुवात होती. अशा अवघड अवस्थेमध्ये जाऊन तिथे काम करायचं. बरं, कलाकार बोलताना फार छान बोलतात, वागताना वेगळे असतात, तो अशी सगळी फलटण तिथे घेऊन जायची म्हणजे खूप कठीण काम आहे. आणि दुसरं म्हणजे मला त्यांच्याबद्दल एक वाटतं की काही लोक 98-99% मार्क म्हणून वरती जातात, मला 65-70 पुरायचे, पण त्यांना 100च्या वर लागतात प्रत्येक गोष्टी. थोडासा दुराग्रह आहे तो त्यांचा, म्हणजे नाही ना ठीक आहे ना, म्हणजे माझा एक केस असा असला तर काय होतं, नाही तो त्यांना तसा म्हणजे तसाच पाहिजे. आणि तो थोडासा हट्ट करून त्यांनी अशा पद्धतीने इतकं सुंदर त्याचं आयोजन केलं. तुम्ही आता यांना विचारलं की किती दिवस तुम्ही चित्रीकरण करत होता, मला अजून 5-6 दिवस सुद्धा चालले असते. आणि खरं म्हणजे काय होतं की बरेच लोक मला आधी भेटले होते, पण कधी भेटतात नाही भेटतात. अश्विनी बरोबर मी काम केलं, अजिंक्य बरोबर काम केलं, शुभांगी बरोबर काम केलं, शरद भुताड यांना तर आम्ही असं बघितलं नाटकात काम करताना, आणि सगळ्यांबरोबर मी थोडं बहुत काम केलंय. पण हे सगळे एकत्र, आणि हे एकत्र असताना सुद्धा मला अत्यंत गोष्ट आवडली याच्याबद्दल चित्रपटातली की माझं गाव रत्नागिरी, तिथे आम्ही लहानपणी 70-72 माणसं गणपतीसाठी जमायचो, पण आमच्या घरात भांडणं व्हायची नाही, त्यामुळे हळूहळू संख्या कमी झाली. भांडायचं नाही मग यायचं कशाला गणपतीला, म्हणून मग हळूहळू कमी झाली. आणि आता ती परंपरा जवळजवळ लोप पावली. तर या सिनेमातनं तुम्हाला पुन्हा हे दिसेल की एकत्र कुटुंब पद्धतीचे फायदे काय आहेत, त्यातला सण साजरा करणं सोडा, त्यातनं माणसं स्वभावाचे कंगोरे कळतात, जवळ येतात, खाण्यापिण्याच्या अत्यंत पारंपरिक गोष्टी लुप्त पावल्या आहेत, त्या हळूहळू कशा या चित्रपटाद्वारे जागृत होतील आणि समाजासाठी तो एक आरसा ठरेल की असंही जगता येतं आणि कदाचित असं जगलं तर ते चांगलं जगता येतं. त्याबद्दल हा पायंडा इतक्या तरुण मुलांनी पाडला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि मी त्यांना कायम अहोजाहोच करेन. त्यांच्यासाठी गाजली, असे गेले बरी होती म्हणून गाजली, परंतु हा चित्रपट सगळ्यापासून शेवटपर्यंत आणि मुख्य म्हणजे जास्त पोट भरलेलं असतं की ते चांगलं लढतं, ही काळजी निर्माता मंडळाने.
त्यांची आणि मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं सुयश चिंतितो. थोडं जास्त बोललो कारण मला फारसं चित्रपटात कोणी काम देत नाही म्हणून पुन्हा कधी किती महिन्यांनी बोलायला मिळेल, पण मनापासून धन्यवाद सगळ्यांना. Thank you.
Thank you so much.
हे रे, एकच मिनिट. मला मगाशी बोलायचं राहून गेलं, पण ह्यांनी पटकथेचा विषय काढल्यानंतर मला हे बोलावंसं वाटतंय की फार विरळा एखादी उत्तम पटकथा तुमच्याकडे येते ज्याच्यामध्ये 14 पात्र आहेत. अशा चित्रपटाच्या अशा कथानकामध्ये प्रत्येक कॅरेक्टरला त्याची कॅरेक्टर आर्क असणं ही अत्यंत विरळ गोष्ट आहे. म्हणजे मी काही वेळेला फार कमी चित्रपटात काम करण्याचं ते एक मोठं कारण होतं आणि अत्यंत म्हणजे त्यांनी 4 वर्ष जर घेतली असतील या चित्रपटाच्या पटकथेवर काम करण्याकरता तर ती सार्थक आहेत असं मला वाटतं. सो कुडोज टू हिम की इतकी म्हणजे प्रत्येकाला एक तरी व्यक्ती त्याच्यामध्ये आपल्या फॅमिलीतली सापडेलच सापडेल आणि त्या व्यक्तीला कसं समजून घ्यावं ह्याचं सूत्र देखील सापडेल.
किती माफक शब्दात अगदी करेक्ट गोष्ट सांगितली. मला वाटतं आता ही उत्सुकता 26 जुलैपर्यंत शिगेला पोहोचणार आहे, कारण हे सगळं बघायचं आहे आम्हाला. यानंतर मी आशिष तुझ्याकडे येते. तुझ्यासाठी मला वाटतं तू दोन भूमिका बजावल्या आहेत का यामध्ये, म्हणजे <laughs> त्याबद्दल आम्हाला सांगशील?
बऱ्यापैकी मी दोन भूमिका बजावल्या. आणि हिंदी सिनेमांमध्ये बऱ्यापैकी बिहाइंड the camera असतो, म्हणजे ऑन कॅमेरा पण असतो, इन फ्रंट ऑफ the camera पण. हां, सो दोन भूमिका मी बजावल्या आहेत. आमचे डिरेक्टर सांगतीलच.
आम्ही ऑनस्क्रीन तर पाहणारच आहोत, पण ती दुसरी भूमिका पण जरा सांग ना.
येस. अच्छा, सो मी माहितीच आहे बऱ्यापैकी.
डायरेक्ट.
हां, सो मी ॲक्टर आहे, पण मुळात मी बऱ्याच सेलिब्रिटीजना जे आपण बघतो ज्यांना, अशा ॲक्टर्स लोकांना मी ट्रेन करत असतो बॉलिवूडमध्ये आणि मराठीत पण, या सिनेमाच्या निमित्ताने विशेष. पण म्हणजे माझी भूमिका जी असते की मी एक डायलेक्ट कोच आणि ॲक्टिंग कोच म्हणून मी बऱ्याच सिनेमांमध्ये काम करत असतो. मी आत्ताच नुकताच मेघना गुलजार यांचा चित्रपट केला, सॅम मानेकशॉ, तानाजी केला आहे, अजय सर, सैफ अली खान सरांबरोबर.
आणि याही सिनेमासाठी तू
मोठी जबाबदारी माझ्यावर दिली ही माझ्याच, म्हणजे thank you so much Navjot sir. आणि सोबतच संदीप काळे जे आमचे को प्रोड्युसर आहेत, त्यांनी पण म्हणजे या प्रोजेक्टसाठी मला पूर्वी जे बोलवलं होतं त्यावेळेस असं होतं की बाबा तू ह्या सगळ्या लोकांना ज्या पद्धतीचा एक भूमिका सांगायची, मी इतका पण मोठा नाहीये की यांना मी काहीतरी सांगेन. हे म्हणजे बरंच काम केलेली सगळी लोक आहेत, त्याच्यामुळे मी असं काही केलेलं नाहीये. मला एक डिरेक्टर काहीतरी किंवा मी आणि डिरेक्टर बोलून काहीतरी आमचं काहीतरी विचारविनिमय झाल्यानंतर आम्ही काहीतरी ठरवायचो आणि ते त्यांना कन्वे करण्याचा आम्ही प्रयत्न करायचो. आणि ते आमच्यापेक्षा जास्त तरबेज असल्यामुळे त्यांनी 100-200% आमच्यापेक्षा फुल ऑन बॅटिंग केलेली आहे.
क्या बात है.
त्यामुळे अजिबातच असं काही नाही आहे. पण मला या सिनेमाचा अनुभव सांगायचा म्हणजे मी आमचं जेव्हा लास्ट डे होता तेव्हा पण मी ही गोष्ट बोललेलो आणि आत्ता पण मी तीच गोष्ट रिपीट करेन की माझ्या म्हणजे आत्तापर्यंत जे काही सिनेमे केलेत हिंदी, मराठी, ह्या सिनेमाचा विशेष असा माझा अनुभव म्हणजे खऱ्या अर्थाने आपण ज्याला फॅमिली ड्रामा म्हणतो तो बिहाइंड the camera पण तसाच होता. Because ह्या सिनेमात आम्हाला प्रत्येक आणि प्रत्येक डिपार्टमेंटच्या प्रत्येक आणि प्रत्येक मेंबरचं नाव आम्हाला तोंडपाठ होतं. आणि खरंच म्हणजे इतक्यांदा कधीच असं मी अनुभवलेलं नाहीये की आम्हाला प्रत्येकाचं नाव पाठ असेल किंवा आम्ही बोलू. आम्हाला स्पॉट टीमपासनं तर प्रोडक्शनच्या प्रत्येक आणि प्रत्येक माणसाचं नाव आम्हाला तोंडपाठ होतं आणि खरंच ही मोठी अचीवमेंट आहे. त्याच्यामुळे एक आमची आत्तासुद्धा एक एक्सटेंडेड फॅमिली झालेली आहे. त्यामुळे खरंच thank you so much Navjot आणि गौरी किंवा संदीप आणि बाकी इतर सगळ्या कलाकारांचं खरंच thank you so much.
Thank you so much Ashish.
Sandeep Kale यांच्याबरोबर मी 3-4 चित्रपट आत्तापर्यंत केले. त्यांच्याबद्दल मी बोललो नाही, कारण त्यांच्याबद्दलचे आणि त्यांचे माझे किस्से आहेत ते न सांगण्यासारखे जास्ती आहेत, सांगण्यासारखे कमी आहेत, म्हणून पण मी त्यांचा आभार.
आशिषने आता सांगितल्याप्रमाणे ही एक्सटेंडेड फॅमिली आहे. मला वाटते हे सगळे चेहरे जेव्हा बघू तेव्हा घरत कुटुंब असं म्हणून उल्लेखलं जावं अशी मी आशा बाळगते. 26 जुलैनंतर इतके जर तुम्ही खरंच एकत्र आलेले असाल आणि या निमित्ताने आम्हाला एक छान काहीतरी पाहायला मिळणार आहे हेही नक्की. मी वळते आपल्या या सिनेमातील आता छोटे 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 हळूहळू कलाकार जे आहेत, नंतरची पिढी असं म्हणूयात. रुपेश, तुझ्यासाठी काय, आता जसं सुषमाताई सांगितलं तसं धिंगाणा घालणं आणि त्यासोबतच कामही करणं.
पहिले तर मी माझा स्वभाव आहे की मी जास्त मिसळत नाही, पण घरात फॅमिली डे वनपासून अशी होती की माझ्या डोक्यात तो थॉट आलाच नाही की अरे मी कसं कसं मिसळणार यांच्यासोबत. सो शूटिंगच्या टायमाला पण शूट जरी म्हणजे आमचा जेव्हा सीन असायचा तेव्हा मी व्हॅनमध्ये बसायचो, त्यासाठी खूप इम्पॉर्टंट होतं आणि काय बोलतात त्याला, मस्त फुल ऑन एनर्जेटिक राहणं इम्पॉर्टंट होतं. आणि नवज्योत दादाचे आभार तर नाही म्हणणार, कारण आभार परक्यांच्या मानायचे असतात, आता काय आभार मानणार आपण. सो बट एक मनापासून मी दादाला thank you बोलेल, कारण घरात गणपती माझ्यासाठी गणपती बाप्पाचा दिलेला प्रसाद आहे. तर तो माझ्यासाठी इतका ब्लेस्ड आहे मी की या फिल्ममध्ये आलो आणि ज्याच्यासाठी ज्यांनी माझं कास्टिंगचा फर्स्ट ड्राफ्ट केला रोहन दादा, आणि त्याच्यानंतर मी नवज्योत दादाला भेटलो. तर मी काय बोलू मला कळत नाही. आत्ता पण माईक आता हा एवढे म्हणजे एवढे जे सगळे मोठे माणसं आहेत, यांच्यापेक्षा कमीच एक्सपिरियन्स आहे माझा, पण तरी पण आत्ता पण माईक हातात आलं किंवा स्टेजवर आलो किंवा कॅमेरासमोर आलो तरी मनात धाकधूक होते, सुचत नसतं काय बोलायचं काय नाही. पण या फिल्मच्या निमित्ताने इतक्या ब्युटिफुल लेडीज बरोबर मला काम करायला मिळालं. <laughs> आणि <laughs> बरोबर, जो जो सच है वो सच है. कारण अश्विनी ताई, जेव्हा मी त्यांना समोर बघितलं, मला असं होतं की या वयामध्ये पण एवढं ब्युटिफुल कसं काय दिसू शकतं या. म्हणजे तुम्ही खूप सुंदर दिसतात ताई, thank you so much. पण तुम्ही मोठ्यात म्हणून मला तुम्हाला ताई. बट येस, निकिता, मैं निकिता इनको मैम पहले बोल रहा था, फिर मैम निकिता बोली कि मैम मत बोलो, फिर मैंने बोला दीदी बोलते, बोली दीदी मत बोलो, तो मैं बोला क्या बोलूं, Nikita. Nikita, you also look so beautiful. Parita, you also look beautiful. Shubhankita, you also look beautiful. आणि त्यांची तारीफ केली.
हा, डेफिनेटली पॉझिटिव्हिटी होती.
हा, थोडी ग्लिम्प्स देत होतो की मी सेटवर कसा होतो.
हां, चल, thank you, thank you so much आणि तुलाही खूप खूप शुभेच्छा. राजसी, मी तुझ्याकडे वळते. एखादी खास आठवण आहे का या शूटिंग दरम्यानची?
मी आधी नवज्योत सरांचं आणि सगळ्या निर्मात्यांचं माझ्या मनापासून मी खूप खूप आभार मानते, कारण खूप लागते स्वतःच्या स्क्रिप्टवर, स्वतःच्या चॉईसवर खूप विश्वास लागतो की माझ्यासारख्या नवीन कलाकाराला एवढी मोठी संधी दिली त्यांनी. आणि ती फक्त या फिल्मचं वैशिष्ट्य असं होतं की आम्ही सगळे शूट झाल्यानंतरही एकत्रच असायचो. सो सगळे शेड्यूल्स, सगळे दिवस घालवलेत आणि जे काही चॅलेंजेस आले, ज्या काही चांगल्या मोमेंट, त्या सगळ्या एकत्र अनुभवल्यात. आणि मी पहिल्यांदा माझ्या फॅमिली एवढी लांब राहिले होते फॉर अ गुड मंथ, तर पण मला कधीही कोणीही असं जाणवू दिलं नाही की मी ह्या सगळ्याचा भाग नाही आहे. त्यांनी खूप प्रेमाने सांभाळून घेतलं. मला एवढे गॉर्जियस पेरेंट्स दिल्याबद्दल मी नवज्योत सरांचे खूप आभार मानते. आणि एक आठवण अशी मला सांगता येणार नाही, कारण सगळेच दिवस एक प्रत्येक वेगळा दिवस एक प्रत्येक वेगळी आठवण घेऊन येत होता. पण ही एवढी सुंदर फॅमिली आणि एवढा चांगला अनुभव दिल्याबद्दल मी सगळ्यांचे खूप आभार मानते. Thank you.
क्या बात है. राजसी, म्हणजे एका कुटुंबातून निघून तू दुसऱ्या कुटुंबात राहिलीस आणि भरपूर मेमरीज तुझ्या क्रिएट झाल्या.
हो, आणि खूप. आणि मी हे म्हणतेच की माझ्या करिअरची सुरुवात लिटरली
कॅप्टन म्हणजे सिनेमाचा दिग्दर्शक नवज्योत विषयी बोलतायत, तर असं चालणार नाही की नवज्योत सर सांगणार नाही कलाकारांविषयी. त्यामुळे Navjot sir, please on stage. आणि आम्हाला जसं कलाकारांच्या विषयी सांगितलंय तसं मला जाणून घ्यायचंय की या सगळ्यांचं कास्टिंग करतानाची प्रोसेस काय होती आणि की आधीच ठरले होते हे चेहरे?
पहिलं म्हणजे तर I am very overwhelmed, कारण का इतके दिग्गज लोकांनी माझ्यासाठी हे जे शब्द माझ्यासाठी बोललेले आहेत, I am extremely emotional right now. पण.